लाळ खुरकत रोगाच्या निर्मूलनासाठी लसीकरण हाय प्रभावी उपाय, पशुसंवर्धन विभागाचे आवाहन. लाळ खुरकत रोग हा गाय, म्हैस, शेळी व मेंढ्यांमधील अत्यंत संसर्गजन्य विषाणूजन्य रोग असून त्याचा पशुधन उत्पादन व निर्यातीवर प्रतिकूल परिणाम होतो. या रोगाच्या नियंत्रण व निर्मूलनासाठी केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत सन 2030 पर्यंत लसीकरणाद्वारे लाळ खुरकत व सांसर्गिक गर्भपात हे दोन रोग निर्मूलनाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहेत. राज्यात 14 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर 2025 या कालावधीत लाळ खुरकत लसीकरण फेरी 7 यशस्वीपणे पार पडली असून 159 लक्ष गो व म्हैसवर्गीय पशुधनांपैकी 153 लक्ष पशुधनांना लसीकरण करण्यात आलं आहे. लाळ खुरकत रोगाचे संपूर्ण निर्मूलन होण्यासाठी दर 6 महिन्यांनी लसीकरण करणं आवश्यक आहे. त्यानुसार 13 फेब्रुवारी ते 29 मार्च 2026 या कालावधीत लाळ खुरकत लसीकरण फेरी 8 राबवण्यात येणार असून आवश्यक लस व साधन सामग्रीचा पुरवठा केंद्र शासनामार्फत करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या मानक कार्यप्रणालीनुसार पंचायती राज संस्था, शहरी स्थानिक संस्था, सहकारी दुग्ध संस्था, स्वयंसेवी संस्था, खाजगी पशुवैद्यक व पशुपालकांच्या सक्रिय सहभागातून ही मोहीम राबवण्यात येणार आहे. पशूंचे आरोग्य जपण्यासाठी, रोगप्रसार रोखण्यासाठी व पशुपालकांचे संभाव्य आर्थिक नुकसान टाळण्यासाठी सर्व पशुपालकांनी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात संपर्क साधून आपल्या गो व म्हैसवर्गीय पशुधनाचं लसीकरण करून घ्यावे, असं आवाहन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन आणि आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.